नमस्कार मंडळी, सव्वीस ऑगस्ट हरतालिका. यंदा हरतालिकेला हे आहेत पाच शुभ रंग. या रंगांची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नका, नाहीतर होईल अनर्थ. तर आपल्याला शुभ पाच रंग कोणते आहे? तर हिरवा, लाल, गुलाबी, नारंगी, राखाडी असे हे शुभ पाच रंग आहे. तर या पाच रंगाच्या साड्या आपल्याला घालायच्या आहे आणि आपल्याला बांगड्या देखील या पाच रंगाच्या घालायच्या आहे. मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालायच्या नाही. त्याचप्रमाणे आपल्याला कोणत्या साड्या घालायच्या नाही. पांढरी, गर्द निळा रंग आणि काळ्या रंगाची साडी हरतालिकेची पूजा करताना चुकूनही घालू नये. तुम्ही काळ्या काठ असलेली साडी देखील हरतालिकेच्या पूजेला वापरायची नाही. हरतालिकेची पूजा करताना आपल्याला शृंगार साहित्य परिधान करूनच आपल्याला ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. फक्त काळ्या, पांढऱ्या आणि गर्द निळ्या रंगाची साडी, बांगड्या घालून आपल्याला ही पूजा करायची नाही. हे शुभ पाच रंग म्हणजे राखाडी, गुलाबी, हिरवा, नारंगी आणि एक पिवळा रंग आहे. तर या पाच रंगाच्या साड्या परिधान करायच्या आहे.